पावसाळ्यात साधारणतः विषम वातावरण होतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ॲलर्जिक कंडिशन किंवा इन्फेक्शनचा परिणाम म्हणून जुनाट सर्दीचा त्रास बऱ्याच लोकांना जाणवायला लागतो. शरीरात वाढणारा ओलावा आणि त्याचाच परिणाम म्हणून बिघडणारा कफाचं प्रमाण आणि याचमुळे साधारणतः मुलांमध्ये किंवा कफाची अवस्था वयाची अवस्था असल्यामुळे जाणवतो तो म्हणजे जुनाट सर्दीचा त्रास. ही जुनाट सर्दी काही कारणांनी मोठ्या प्रमाणात आपल्या दैनंदिन आहारामध्ये किंवा विहारामध्ये केलेल्या चुकाचा परिणाम म्हणून सुद्धा मोठ्या प्रमाणात जाणवत असते. अशा वेळेस काही प्रकारचे बदल आपल्या दिनचर्येमध्ये आणि आहारामध्ये केले असले तर मात्र जुनाट सर्दीचा त्रास कुठल्याही औषधीशिवाय सुद्धा दुरुस्त केला जाऊ शकतो किंवा बऱ्यापैकी नियंत्रणात ठेवला जाऊ शकतो. काय करावे उपाय आणि कुठले प्रकारे प्रतिबंध हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 16 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. जुनाट सर्दी ही allergic rhinitis म्हणून मोठ्या प्रमाणात जाणवते. बऱ्याच वेळा अनेक उपाय करून सुद्धा रुग्ण ज्यावेळेस सांगतात की साहेब बऱ्याच मोठ्या प्रमाणात उपचार केलेत परंतु आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचा आराम पडत नाही, सीजनल चेंजेस झाले की हा त्रास मोठ्या प्रमाणात जाणवायला लागतो. साधारणतः पावसाळ्याच्या सुरुवातीला हवेमध्ये वाढणारी आर्द्रता आणि याचाच परिणाम म्हणून धुळीची कण ही नाकामध्ये गेल्यानंतर बऱ्याच लोकांना ही धुळीची कण श्लेष्मक त्वचा तिथले सिक्रिशन्स वाढवून नाकावाटे बाहेर काढण्यासाठी म्हणून प्रेरित करते आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात नाकातून पाणी वाहणं, शिंकांचा मोठ्या प्रमाणात शिंका जाणवणं, सकाळी उठल्यानंतर सतत नाक चोंदलेलं असणं अशा प्रकारचे सर्दीचे त्रास जाणवायला लागतात. पावसाळ्यामध्ये वाढलेल्या आर्द्रतेचा परिणाम, त्याचबरोबर फुलांचे पानांचे पुष्पकण आणि त्यामध्ये असणारे परागकण हे सुद्धा नाकावाटे गेल्याने किंवा धुळीचे कण गेल्याने मोठ्या प्रमाणात हा त्रास जाणवतो. आता हा त्रास जाणवण्यामागे सर्वात महत्त्वाचं कारण ठरतं ते म्हणजे कफाचा होणारा प्रकोप किंवा कफ विकृती. मोठ्या प्रमाणात थंड पदार्थाचा परिणाम किंवा शरीरामध्ये बिघडलेला कफ हा याच्यासाठी कारणीभूत ठरत असला तरी दिनचर्येत केल्याचा चुकांचा परिणाम म्हणून सुद्धा हा कफ मोठ्या प्रमाणात विकृत होत असतो. पावसाळ्यापासून शरीरामध्ये अग्निविषम होतो, म्हणजे पचनासाठी लागणारा शरीरातला देहोष्मा हा सुद्धा कमी पडायला लागतो आणि त्यामुळे शरीरामध्ये तापेसारखे विकार जाणवायला लागतात. अशाच वेळेस कुठल्याही कारणाने अग्निमंद झालेला असताना पचायला जड आहार घेणं किंवा विषम वेळेवर अन्नाच्या वेळा टाळून अन्न घेणं किंवा कफ वाढवणारे पदार्थ खाण्यामध्ये घेणं याच्यामुळे शरीरामधला कफ बिघडतो आणि प्रोडक्टिव्ह कफ वाढल्यामुळे मात्र तो बाहेर काढण्यासाठी नाकावाटे सर्दी किंवा शिंकाच्या स्वरूपात तो बाहेर पडायला लागतो. याच मार्गावर असणारा सायनस म्हणजे त्या नाकाच्या ठिकाणी असणारे द्वारपालासारखे काम करणारे हे सायनसच्या ठिकाणी स्वेलिंग आल्यामुळे सायनुसायटिससारखा प्रकार होतो आणि हा कार्टिलेज सुजायला लागला की DNS म्हणजे डेव्हिएटेड नेझल सेप्टमसारखे प्रकारसुद्धा दिसायला मिळतात.
अशा वेळेस sinusitis, डेव्हिएटेड नेझल सेप्टम किंवा allergic rhinitis सारखे प्रकार नियंत्रणात येण्यासाठी किंवा याच्या स्टेप टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रकार तो केला पाहिजे म्हणजे कफाला बॅलन्स करणं. साधारणतः वयाची 16 वर्षापर्यंतची अवस्था ही कफाची अवस्था मानलेली असते, त्यामुळे लहान मुलांमध्ये कफ विकृती ही सामान्यतः जाणवत असते. अशा वेळेस सामान्यतः कफाच्या प्रकोप करणाऱ्या गोष्टी म्हणजे एसीचा वापर टाळणे, फ्रीजमधल्या पदार्थाचा वापर टाळणे, अतिथंड पदार्थ खाण्यामध्ये टाळणे, जेवणानंतर लगेच दुसरा आहार घेणं टाळणे, त्याचबरोबर शरीरामध्ये कुठल्याही पदार्थाचा थंड प्रकारचे पदार्थ लगेच जेवणामध्ये घेणे हे प्रकार टाळले पाहिजे. त्या व्यतिरिक्त काही बदल करणं म्हणजेच साधारणतः भाजलेली पदार्थ किंवा जी वृक्षगुणाचे पदार्थ आहे ती खाण्यामध्ये घेणं हे सुद्धा याच्यासाठी फायदेशीर ठरतं. फुटाण्यासारखे प्रकार हे शरीरामध्ये रुक्षता तयार करतात, कफाला बॅलन्स करतात आणि शरीरामध्ये ऊर्जेला सुद्धा नियंत्रित करतात. त्यामुळे कफ नाश करण्यासाठी किंवा कफाला साधारणतः नियंत्रणात ठेवण्यासाठी म्हणून फुटाणे खाण्यामध्ये घेणं, त्याचबरोबर दुधामध्ये शुंठीचा वापर करणं, त्याचबरोबर गरम केलेले पदार्थ किंवा गरम आहार घेणं हे सुद्धा कफाला नियंत्रित ठरण्यासाठी उपयोगी ठरतं. याचबरोबर अतिशय उपयोगी ठरतं ते म्हणजे पावसाळ्यासारख्या ऋतूमध्ये साधारणतः भिजल्यानंतर सुंठीचा वापर रोजच्या आहारामध्ये कुठल्या न कुठल्या स्वरूपात जरूर केला पाहिजे. सकाळच्या वेळेला साधारणतः 3 ते 5 ग्रॅमपर्यंतची सुंठी ही पाण्यामध्ये उकळून त्यामध्ये काही 5 ते 10 तुळशीपत्र आणि त्याचबरोबर हे थंड करून त्याच्यामध्ये साधारणतः 1 चम्मचपर्यंतचा मध एकत्र करून सकाळी घेतल्याने असता शरीरात असणारा दुष्ट कफ नष्ट व्हायला उपयोगी ठरतं आणि त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात सर्दीचा त्रास किंवा जुनाट सर्दीचा त्रास नियंत्रणात यायला मदत होते. अजून वरच्या स्वरूपात उपयोग केला जाऊ शकतो तो म्हणजे साधारणतः प्राणधारा. प्राणधारा ही साधारणतः पुदिना अर्क, ओव्याचा अर्क आणि भीमसेनी कपूर याचा एकत्रित स्वरूपात उपलब्ध होती ती प्राणधारा. या प्राणधाऱ्याचा उपयोग रुमालावरती किंवा हँडकर्चिपसारख्या प्रकारामध्ये घेऊन त्याचा श्वासामधून वास घेण्यासाठी उपयोग केला असता मात्र श्लेष्मक त्वचेच्या ठिकाणी, सायनसच्या ठिकाणी आलेली स्वेलिंग नियंत्रणात यायला आणि नाकाचा ओलावा नष्ट करायला उपयोग होतो. म्हणून जुनाट सर्दीसारख्या त्रासामध्ये साधारणतः गरम पदार्थ घेणं, कफाला नियंत्रित करणं, त्याचबरोबर शरीर ओलसरपणा असणारा अग्नी मंद झालेला असता तो अग्नी सुधारणं आणि साधारणतः प्राणधारा, सीतोपलादी चूर्ण, तुळशी, पुदिना आणि सुंठी याचा वापर नियंत्रित केला असता तर मात्र जुनाट सर्दीसारखा त्रास हा नियंत्रणात येऊ शकतो. याही व्यतिरिक्त ज्यांना त्रास हा सततचा असेल अशांमध्ये पंचकर्मासारख्या वमन विरेचनच्या क्रिया ह्यासुद्धा योग्य वैद्याच्या सल्ल्याने घेतला असता मात्र कायमस्वरूपी जुनाट सर्दी नियंत्रणात येऊ शकते.